छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती पनवेल परिसरात सोमवारी मोठ्या उत्साहात साजरी झाली. जयंतीनिमित्त तळोजा मजकूर प्रकल्पग्रस्त संस्थेच्या वतीने शिवजयंती उत्सव तसेच सत्यनारायण महापूजेचे आयोजन करण्यात आले होते. या ठिकाणी आमदार प्रशांत ठाकूर यांनी भेट देऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन केले तसेच सत्यनारायणाचे दर्शन घेतले. यावेळी संतोष पाटील, गणपत पाटील, अशोक पाटील, सुनील पाटील, संतोष काळूराम पाटील, नितीन पाटील, दीपक पाटील, हरिदास पाटील, मुरली पाटील, सुनील पाटील, काशीनाथ पाटील उपस्थित होते. दरम्यान आमदार प्रशांत ठाकूर यांनी भोकरपाडा येथेही भेट देऊन छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी भाजपचे नेरे जिल्हा परिषद विभागीय अध्यक्ष सुनील पाटील, युवा मोर्चाचे पनवेल तालुका सरचिटणीस विश्वजित पाटील, बूथ अध्यक्ष भास्कर फुलोरे, गणेश फुलोरे, गजानन फुलोरे, साजन फुलोरे, योगेश फुलोरे, अभिजित फुलोरे, रुपेश फुलोरे, ग्रामस्थ मंडळ भोकरपाडा, ॲडव्होकेट रोहित पाटील, चिपळे भाजप अध्यक्ष समीर पाटील, समीर पद्माकर पाटील उपस्थित होते.